नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये राज्यातील सर्व वाहनधारकासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट, HSRP number plate बसवण्यासाठी शासनाने जो जारी केलेला नियम होता त्यामध्ये आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्या संदर्भातले जे परिपत्रक आहे ते आपल्या सध्या हाती आलेले आहे आणि त्या संदर्भात आता ह्या परिपत्रकामध्ये काय नवीन मुदत दिलेली आहे आणि काय अपडेट आहे किंवा काय माहिती आहे याची सविस्तर चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर चला आपण ह्या व्हिडिओमध्ये आता संपूर्ण पाहू की परिपत्रकामध्ये आपल्याला काय माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा, इथं काय म्हटलं की 1/4/2019 पूर्वीच्या जुन्या वाहनांना high security registration number plate बसवण्याबाबत हे परिपत्रक आहे अशी माहिती इथं आपल्याला दिसून येते. आणि परिपत्रकाची तारीख बघा 20 मार्च 2025 सुद्धा देण्यात आले आहे. परिपत्रक कुठून आपल्याला आले तर महाराष्ट्र शासन परिवहन आयुक्त कार्यालय, 5वा मजला, telecom building number 2, Mahatma Gandhi road, fountain, Mumbai इथून हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. आता बघा, इथं खाली काय म्हटले, उपरोक्त विषयास अनुसरून 1/4/2019 पूर्वी म्हणजेच 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या जुन्या वाहनावर सर्व वाहनांवर इथं उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक म्हणजेच HSRP पाटी बसवणं बंधनकारक होतं. ते कधीपर्यंत होतं तर 31/3/2025. आता ह्या येणाऱ्या 4-5 दिवसात हे बसवणं बंधनकारक करण्यात आलेलं होतं. असा निर्णय हा न्यायालयाने सुद्धा दिलेला असून महाराष्ट्र शासनाने ही HSRP number plate बसवणं बंधनकारक करण्यात आले. आता त्याचे फायदे, ती कशी बसवायची या संदर्भात आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवला, तुम्ही वर जाऊन हा व्हिडिओसुद्धा बघू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिल्या, तुम्ही घर बसल्या अगदी HSRP number plate बनवू शकता. त्याचबरोबर आपल्याला सांगू इच्छितो की सर्वात महत्त्वाचं म्हणजे HSRP number प्लेटच्या नावाखाली आता लुबाडणूकसुद्धा होत आहे. कारण कसं बघितलं आपण की सायबर जे लोक आहेत ते आता अशा प्रकारची सेम जी आहे ती वेबसाईट किंवा लिंक आपल्याला बनवून देत आहे आणि त्या लिंकच्या आधारे आपली फसवणूक होऊ शकते. त्यामुळे आपण बघितलं RTOने सुद्धा या संदर्भात सविस्तर अशी माहिती दिली आहे की कोणत्याही सायबर जे सिक्युरिटी आहे ती व्यवस्थित बघायची आहे, लिंक चेक करायची, शासनाने दिलेल्या वेबसाईटवर जाऊनच आपण रजिस्ट्रेशन नंबर प्लेट बसवायचे आहे. चला पुन्हा आपण बॅक येऊन आता ही जे परिपत्रक आहे त्या संदर्भात मग बोलूया. तर बघा, जसं आपल्याला म्हटलं की 31/3/2025 पर्यंत ही मुदत देण्यात आली होती. आता आजपर्यंत जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट इथं देण्यात आली आहे. बघा, इथं म्हणते काय, आजपर्यंत जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट नोंदणी क्रमांक HSRP बसवण्यासाठी दिनांक 30/6/2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात येणार आहे अशी आपल्याला इथं माहिती देण्यात आलेली आहे. 30/6/2025 पर्यंत इथं मुदतवाढ देण्यात आली आहे. तरी सर्व प्रादेशिक परिवहन अधिकारी, उपपरिवहन परिवहन अधिकारी यांनी आपल्या कार्यक्षेत्रात याबाबत मोठ्या प्रमाणात जनजागृती करायचं आहे. तसेच स्थानिक वाहन वितरक, ऑटोरिक्षा, टॅक्सी, बस, ट्रक संघटनांनी बैठक घेऊन त्याबाबत सर्वांना अवगतसुद्धा करायची सुद्धा इथं माहिती आता RTOनं देण्यात आलेली आहे. आता ही मुदतवाढ का दिली तर जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी बसवण्याचं काम फारच कमी प्रमाणात झालं आहे. जसं की आपण बघितलं असेल की ग्रामीण भागात याबाबत आता अजून तेवढी म्हणावी अशी माहिती लोकांच्यापर्यंत गेलेली नाही किंवा उच्च सुरक्षा जी नोंदणी प्लेट आहे ती बसवण्यासाठी जी जवळचं केंद्र आहे ते बऱ्याच लोकांना भेटत नाही. त्यासाठी आता बऱ्यापैकी गर्दीसुद्धा होत आहे. त्यामुळे हे सर्व नंबर प्लेट जे आहेत त्या आता आपण बघितलं तर राज्यामध्ये जवळजवळ 2 ते 2.5 करोड वाहनं आहेत आणि त्यांना नंबर प्लेट बसवणं 1-2 महिन्यात ते पूर्ण मुश्किल असं काम आहे. त्याचाच आढावा घेऊन शासनाने आता हा निर्णय घेतलेला आहे की नंबर प्लेट जी आहे ती याची मुदत आता 30/6/2025 म्हणजे 30 जून 2025पर्यंत वाढवून देण्यात येणार आहे, अशी माहिती आपल्याला आता मिळालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला सविस्तर माहिती कळाली असेल की HSRP number plate बसवण्याबाबत जर आपण निर्णय घेतला असेल तर आपण आता टेन्शन घ्यायचं नाही. अगदी 30/6पर्यंत आपला नंबर जर कुठे येत नसेल किंवा काही कारणास्तव आपल्याला HSRP number plate online जी भरता येत नसेल तरीसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्या, लिंकवर जाऊन सविस्तर माहिती बघा आणि त्यानंतरच आपण डिसिजन घ्यायचा आहे की ही नंबर प्लेट जून महिन्यापर्यंत आपण भरू शकणार आहात आणि याच्या संदर्भात चार्जेस वगैरे सविस्तर माहिती मी व्हिडिओमध्ये आपल्याला दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंक पहा. तर आता ह्या पत्रकामुळे राज्यातील बऱ्याच वाहनधारकांना यामधून आता रिलीफ मिळणार आहे. कारण आपण बघितलं की सर्वाकडे गोंधळ उडाला होता. लवकरात लवकर ही नंबर प्लेट बसवण्यासाठी सर्वच वाहनधारकाकडून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरणं किंवा मोबाईल लॅपटॉपवरून फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू होती. बऱ्याच ठिकाणी यासाठी लुबाडणूकसुद्धा चालू होती. तर आता ही मुदतवाढ दिल्यामुळे आपण थोडा रिलीफ घेऊ शकता आणि काही दिवसांनी पुन्हा एकदा ही जी नंबर प्लेट आहे त्यासाठी ॲप्लिकेशन करू शकता. आता HSRP number प्लेटच्या संदर्भात काही आपले प्रश्न असतील, शंका असतील तर जरूर मला कमेंट करून कळवा. नक्कीच आमची टीम मी तुम्हाला मदत करायचा प्रयत्न करू. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.